ईव्हीएम हटाव देश बचाव च्या मागणीला आज कोल्हापुरात नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी विधानसभा निवडणुका पुन्हा घेण्याची मागणी करण्यात आली. पुण्यामध्ये ज्येष्ठ समाजवादी नेते डॉ. बाबा आढाव यांनी आत्मक्लेश आंदोलन केले आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आम्ही भारती यांच्या वतीने पापाची तिकटी येथील महात्मा गांधी पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आले. यावेळी बाबा इंदुलकर, चंद्रकांत यादव, भरत लाटकर, भारती पवार, सरला पाटील, राजेश लाटकर यांनी मार्गदर्शन केले. तर उपस्थित सर्वांनी विधानसभा बरखास्त करून पुन्हा मतपत्रिकेवर निवडणुका घेण्याची मागणी यावेळी केली. तसेच जोरदार घोषणाबाजीही करण्यात आली. यावेळी भोगावती कारखान्याचे अध्यक्ष शिवाजी पाटील, संचालक Maruti Jadhav, Hindurao Chougale, kppatil, AD Chougale, Dheeraj Dongale, Bharat Rasale, Subhash Jadhav, Pandit Kandale, Venkappa Bhosale, Raghunath Kamble, Shivaji Parulekar, Shafiq Desai, Harish Malpani आदी उपस्थित होते.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.